सर्वांना नमस्कार. मित्र हो, जर आयुष्यभर निरोगी राहायचं असेल, कुठल्या आजाराचा त्रास होऊ नये असं वाटत असेल, नेहमी करता ह्या आजाराच्या त्रासापासून मुक्तता पाहिजे असेल, तर आपल्याकडं इतके मार्ग सांगितले जातात, एवढे सगळे प्रकार सांगितले जातात की हे करा, ते करा, हे करू नका, ते करू नका, अशा प्रकारे वागा, तशा प्रकारे वागा, इतक्या वाजता उठा, तितक्या वाजता झोपा, हे खा, ते खाऊ नका, अशीच मानसिकता तशी एवढे सगळे सांगितले जातात, लहान लहान नियम एवढे सांगितले जातात, सगळ्या प्रकारानं चहूकडून बंबार्डिंग असते आरोग्यासाठीची. मग हे सगळं जर करत बसलं तर त्या माणसाला अख्खा दिवस पूर्ण फक्त आरोग्यासाठी तेच करत बसावं लागेल, त्याला दुसरा कामधंदा करायला सुद्धा वेळ नाही मिळणार. तर इतके सगळे जे डोक्यावर किंवा कानावर आपल्याला जे सगळी बंबार्डिंग होत असते, याच्या ऐवजी जर फक्त एकच मार्ग मिळाला, फक्त एकच उपाय, एकच गोष्ट जर समजा मिळाली की तेवढी केली तर कशाचीच गरज पडणार नाही, दुसरे सगळे प्रॉब्लेम मिटतील आरोग्याचे, निरोगी राहायला मदत होईल आणि बाकीच्या कुठल्या झंझटी मागं लागणार नाही, जास्त काळजी टेन्शन घ्यावं लागणार नाही. म्हणजे हे सगळं जर करायचं असेल तर हा कोणता मार्ग आहे? एकच मार्ग आहे की जो जर पाळला, त्याच्यावर जर आपण चाललो, ते जर आपण आत्मसात केला तर आपल्याला बाकीचे हे सगळे फापट पसारा जो म्हणतो आपण, किंवा हे जे सगळे सगळे छोटे छोटे प्रकार सांगितलेले असतात आणि जे कडक पाळायचे असतात ते जास्त पाळायची गरज पडणार. आता याच्यामध्ये कसं असतंय की आपणाला महत्त्वाचे घटक जे असतात आरोग्यासाठीचे, ते आपण नेहमी म्हणतो की आहार, व्यायाम, स्वच्छता, नियमितता आणि मानसिकता, हे 5 घटक आपण सांगतो. जसे हाताची 5 बोटं आहेत तसे आपण हे 5 घटक सांगतो, पण त्याच्यामधला अंगठा कोणता हे सगळ्यात महत्त्वाचं, कारण तो नसेल तर हे 4 बोटं बाकीचे जास्त काम करू शकत नाही. म्हणून हा अंगठा कोणता आहे हे आज आपल्याला पाहायचं, हा महत्त्वाचा. या 5 पैकी फक्त एकच गोष्ट आपल्याला पाळायची आहे, ती कशी निवडायची. कारण आहार म्हणल्यावर काय होतं की हे खाऊ नका, ते जास्त खा, हे कमी खा, हे टोटल बंद करा, हे कधीतरीच खा, किंवा हे अशा प्रकारचं असे हे सगळे नियम असतात. इतक्या वाजता खा, तितकंच खा, अशा प्रकारे खा, हे सगळे जे बंधनं असतात, हे सगळे जे नियम असतात, त्याच्यामध्ये थोडं विधभर इकडं, हातभर तिकडं, कारण कसं आहे माणसाचं मन आहे आणि सगळं त्याला तोंडावर जिभेवर कंट्रोल ठेवायचं इतकं म्हणजे तो शेवटी माणूसाचा आहे, त्याचं मन आहे. मग थोडंफार इकडं तिकडं जाऊ शकतो आपण, याच्यासाठी आपणाला तो मार्ग पाहायचा आहे की जो एकच केला तर हे पण कडक पथ्य पाळावे लागणार नाही. दुसरं काय असतं, स्वच्छता असते.
आपल्या शरीराची स्वच्छता असेल, मनाची स्वच्छता असेल, पोटातली आतून स्वच्छता असेल शरीराची, म्हणजे आतून बाहेरून सगळी स्वच्छता पाळण्याकरता हे नियम असतात, ते नियम असतात. आपण हे सगळं केलं पाहिजे असं पुन्हा पुन्हा सांगितलं जातं. तर हे सगळं करणं आवश्यक आहे, पण ते कुठल्या प्रकारानं होऊ शकतं हे पण आज आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी खास वेगळा वेळ द्यायची काही जास्त गरज पडणार नाही. तसंच आणखी एक महत्त्वाचा घटक असतो की व्यायाम. हा व्यायाम आता योगासनं असतात, प्राणायाम असतात, ध्यानधारणा असते, त्याच्यामध्ये चालणं, फिरणं, सायकलिंग, कुठले कुठले व्यायाम सगळे सांगतात, लहान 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 व्यायाम सांगतात, श्वासाचे व्यायाम सांगतात. तर हे सगळे व्यायाम कोणी याला महत्त्व देतं, कोणी त्याला महत्त्व देतं. तर इतके सगळे व्यायाम आपण करू शकत नाही. मग याच्यातलं काय निवडलं पाहिजे, हे कुठला एकच मार्ग आहे ते आपल्याला निवडायचा आहे. आणि याच्यानंतर आणखी आरोग्यासाठीचं जे आवश्यकता असतं ते म्हणजे आहे नियमितता. तुम्ही जे करणार आहात ते नियमित केलं पाहिजे, हे पण त्याच्यातला महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही आज कधी केलात, उद्या नाही केलात, परवा पुन्हा केलात, असं नाही चालत. कन्सिस्टन्सी is the key म्हणतात. सक्सेस होण्याची किंवा जे पाहिजे ते मिळवण्याची सातत्य पाहिजे. मग हे सातत्य मिळवायचे त्याच्यासाठी नियम आले, त्यासाठी शिस्त आली, कडक शिस्त आली. आणि माणसांना शिस्त जास्त आवडत नाही, नको वाटतं. जरा स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्य उपभोगायचे असं माणसाला नेहमी वाटतं असतं, कुणाच्या बंधनात नको वाटतं, मग त्या शिस्तीच्या बंधनात सुद्धा राहायला नको वाटतं. म्हणून हे पण जास्त पाळायची गरज पडणार नाही जर आपण तो एकच मार्ग निवडला. आणि शेवटचा आणखी एक आरोग्यासाठी महत्त्वाचं असतं ती म्हणजे मानसिकता. आता मानसिकतेवर खूप अवलंबून असतं. मानसिकता म्हणजे ब्रेन जे आहे, मेंदू आहे आपला, तो आपल्या शरीराचा राजा आहे. तो जसे आदेश देईल, तो जसं काही ऑर्डर्स देईल तसं सगळं शरीर वागत असतं, तसं सगळं संस्था वागतात, तसं सगळं अवयव तसे कार्य करतात. म्हणजे मेंदूच्या वापरण्याच्या ह्याच्यावर किंवा मेंदूच्या कार्यक्षमतेवर आपलं सगळं, म्हणून त्याला चांगलं सांभाळलं पाहिजे. मानसिकता चांगली सांभाळली म्हणजे आपण काय म्हणतो की जर मानसिकता जर चांगली तुमची सांभाळण्यात आली, तुम्हाला तुमची मनस्थिती जर चांगली केली तर सगळी परिस्थिती तुम्हाला नियंत्रणात ठेवायला मदत होते. हे चांगल्या प्रकारे कंट्रोल येतं. म्हणून ही मनस्थिती चांगली करायची आहे हे पण त्याचा भाग असतो. पण त्याच्यासाठी इतके सगळे मार्ग, हे मार्ग ते मार्ग, असं करा तसं, अहो इतके मार्ग असतात की ते तितके करणं शक्य होऊ शकत नाही. म्हणजे हे जे आपण सगळे प्रकार पाहिले या प्रकारामधले जर सगळेच्या सगळे मार्ग आपण करायचं म्हटलं, मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे त्या माणसाला दुसरं काहीच करता येणार नाही, फक्त दिवसभर त्यांना एवढंच करत राहावं लागेल.
म्हणून आता आपणाला काय पाहायचं आहे की जर एकच उत्तर सापडलं ह्या प्रश्नाचं तर सगळेच प्रश्न सुटत असतील, बाकीचा प्रश्न शिल्लक राहत नसेल. तसं आरोग्यासाठी जर हा एकच मार्ग आपणाला मिळाला, तो मार्ग जर झाला तर आपणाला बाकीचे कुठलीच जास्त विचार करायची गरज नाही, कुठलीच जास्त काळजी करायची गरज नाही. आणि तो मार्ग आहे फक्त आणि फक्त व्यायाम करण्याचा. तर तुम्ही म्हणाल हे अवघड काम आहे. अवघड काम नाही. व्यायाम म्हणजे कसं आहे की तुम्ही हसत खेळत करू शकता. अशा प्रकारे दिवसभर तुम्ही कुठल्याही वेळेला कधीही, सकाळी दुपारी कधी सतत कामामध्ये राहणं, सतत हालचाली करणं, शरीराचं हे होणं, तुमच्या शरीराला व्यायाम झाला पाहिजे. आता हा व्यायाम जर आपण नियमितपणानं केला दररोज तुमच्या प्रकृतीप्रमाणे, वयाप्रमाणे, तुमच्या तब्येतीनुसार, तुमच्या आवडीनुसार, कसं आहे, कुणाला काय आवडेल, कुणाला खेळ आवडतील, कुणाला फिरायला आवडेल, कुणाला सायकलिंग आवडेल, कुणाला स्विमिंग आवडेल, कुणाला काय, कुठलाही तुम्ही एखाद दुसरा प्रकार तरी निवडा, मात्र तो 1 तास ते सव्वा तास, 1.5 तासापर्यंत तो केला पाहिजे. हा व्यायाम करताना तुम्हाला एकच अट आहे की धाप लागली पाहिजे आणि घाम आला पाहिजे, हे अट आहे. कारण जर तुम्ही खूप स्लोली जर व्यायाम तो केला तर त्याचा जास्त फायदा होणार नाही. आता कशा प्रकारे हे व्यायाम हे बाकीचे सगळे घटक बाजूला सारतो आणि हा एकच मार्ग आहे की जो संपूर्ण आरोग्य तुम्हाला देऊ शकतो. मग तुम्ही म्हणाल आम्ही मग आहाराकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही का, स्वच्छतेकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही का, मग आम्ही नियमितपणाकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही का, मानसिकतेकडे अजिबात? हे सगळं तुम्ही व्यायाम केल्यानंतर कसं त्याच्या बाजूने येतं, आजूबाजूनं आपोआप कसं गोळा होतं. जसं आपण काय म्हणतो की साखर पडली की मुंग्या आपोआप तिथं गोळा होतात, तसं तुम्ही व्यायाम करा, हे बाकीचे जे घटक आहेत, म्हणजे व्यायाम हा काय आहे, हाताचा अंगठा आहे आणि ह्या अंगठ्याला प्रत्येक बोटं येऊन मिळतात. ही बोटं सगळी येऊन मिळण्याकरता जे अंगठा जो आहे हा अंगठा आहे व्यायाम. हे कशा प्रकारे आहे आता आपण पाहूया. पहिल्यांदा व्यायामामुळं मानसिकता कशी कंट्रोल होते आणि कशा प्रकारे, वेगळं काहीच करायची गरज नाही पडणार. तुम्ही जर प्रसन्न मनानं हसत खेळत, म्हणजे टेन्शन न घेता किंवा जिकिरीचं काम आहे ना म्हणता, आवडीनं जर व्यायाम करायला निघालात तर तुमच्यातला आत्मविश्वास एवढा वाढायला लागतो, कॉन्फिडन्स तुमचा एवढा वाढायला लागतो. तुमच्या मेंदूमध्ये शरीराच्या ज्या हालचाली होतात त्या हालचालीनुसार ह्या ज्या आपण मोशन्स म्हणतो, बॉडीला जे आपण मोशन्स देतो त्या मोशननं डोक्यातलं इमोशन कंट्रोल होतं. आणि हे इमोशन्स म्हणजे भावभावना जर कंट्रोलमध्ये आल्या तर तुमचं मनावरचं कंट्रोल मिळतं, स्थिर बुद्धी बनायला, कॉन्सन्ट्रेशन यायला, फोकस यायला त्यामुळं मदत होते. आणि याचा दुसरा एक फायदा काय होतो की व्यायामामुळं मेंदूमधून जे काही रसायनं स्त्राव होतात, जे काही हार्मोन स्त्राव होतात, जे संस्थांच्या मध्ये काही एन्झाईम स्त्राव होतात, याचा फायदा शरीरासाठी खूप चांगल्या प्रकारे होतो.
आणि हे हार्मोन्सचं जर संतुलन झालं तर सगळं शरीर तुमचं बॅलन्समध्ये राहायला मदत होते. आणि तसंच मानसिकता ही चांगल्या प्रकारे सकारात्मक पॉझिटिव्ह मानसिकता बनते. आणि व्यायाम करणाऱ्या व्यक्तीमध्ये निराशेनं ग्रस्त, डिप्रेशनमध्ये, अँझायटी, ताणतणाव असलं काहीही शिल्लक राहत नाही. तुम्ही करून पहा, व्यायाम नियमितपणानं तुम्ही केलात, चांगल्या प्रकारचा व्यायाम हा आपण सांगितलं तसा 1.25 तास 1.5 तास असा प्रकारे तुम्ही व्यायाम करून पहा, तुमच्या डोक्यावरचा ताणतणाव कमी व्हायला मदत होईल. जर हा व्यायाम तुम्ही मोकळ्या जागेमध्ये, ते गच्चीवर असेल किंवा बाहेर कुठं फिरायला जाऊन निसर्गाच्या सानिध्यात असेल, असा जर केला तर त्याचे आणखी फायदे होतात. म्हणून मानसिकता चांगली सांभाळण्याकरता हा सगळ्यात अवघड घटक असतो, पण सगळ्यात महत्त्वाचा पण असतो. कारण तुमचं जसं मन, जसा विचार, तसं तुमचं शरीर काम करायला लागतं. म्हणजे त्या प्रकारे तुमचा आचार बनतो. जसा विचार असेल तसा आचार जर बनू लागला आणि आचरणामध्ये आणलेल्या गोष्टीनंतर त्याच्यामुळे चांगले परिणाम शरीराला मिळतात. म्हणून व्यायामामुळे मानसिकता पहिली गोष्ट चांगल्या प्रकारे बनते. तसंच दुसरी स्वच्छतेचं आता साधं उदाहरण घेऊ आपण. आपण काय म्हटलं आता की तुम्हाला धाप लागली पाहिजे आणि घाम आला पाहिजे, अशा प्रकारे तुम्ही थोडा व्यायाम केला पाहिजे. तर आता काय होतं की घाम जेव्हा शरीरातून निघून जातो तेव्हा त्वचेवरचे जे लहान लहान सगळे छिद्र असतात ते सगळे छिद्र मोकळे होतात. म्हणजे स्वच्छता आपोआप होते. हे सगळा घाम निघून जातो म्हणजे सगळं शरीर, तुमचे सगळे त्वचेचे छिद्र जे आहेत, जे सगळं म्हणजे आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित करत असतात, ते त्याचं चांगलं ओपनिंग होतं आणि त्यामुळं चांगला फायदा मिळतो. तसंच याच्यामुळं आतून कशी स्वच्छता होते, जेव्हा तुम्हाला धाप लागते त्यावेळेला शरीरातला कार्बन डायऑक्साईड सगळा बाहेर जोरात जास्त प्रमाणात जातो आणि ऑक्सिजन आतमध्ये जातो. ऑक्सिजन जास्त गेला की आतमध्ये चांगल्या प्रकारचे फायदे मिळायला सुरू होतात. म्हणजे आतून पण स्वच्छता. तसंच व्यायाम करत असताना पोटाच्या आतड्याच्या पण हालचाली होत असतात आणि व्यायाम करणाऱ्या व्यक्तींना बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही, म्हणजे पोट साफ व्हायला पण चांगल्या प्रकारे मदत होते. म्हणजे त्याची लघवी चांगल्या प्रकारे होईल. पाणी भरपूर पिलं पाहिजे ही त्याची अट आहे, पुरेसं पाणी पिलं पाहिजे. तेवढं जर केलं तर लघवीमधून विषारी घटक निघून जातील, संडास साफ होईल तिथून निघून जातील, घामामधून निघून जातील, श्वासामधून वायुरूपाचे निघून जातील. म्हणजे एवढे आतून सगळे जर हे विषारी घटक बाहेर पडू लागले म्हणजे शरीराची आतून सुद्धा स्वच्छता आणि बाहेरून सुद्धा स्वच्छता व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. मग व्यायाम हा हे पण काम करतो. तसंच आता काय आहे, आपण काय म्हणतो की नियमितता, तुम्हाला एकदा व्यायामाची सवय लागली, शरीराला एकदा वळण लागले, वळण इंद्रिया सकळ, की व्यायाम करणाऱ्या व्यक्तीमध्ये आपोआप थोडी टापटीपणा यायला लागतो, आपोआप त्याच्यामध्ये थोडंसं हे काम करायचं वेळेवर, ते काम करायचं, हे पण मानसिकता त्याची बनायला लागते. कारण व्यायामामुळे जे माइंड त्याचं बनतं ते माइंड डिसिप्लिन्ड थोडंसं बनायला सुरुवात होतं. म्हणजे ह्याचं सुरुवात कुठून झाली? व्यायामापासून सुरुवात झाली. म्हणून नियमितता पण तिथे यायला लागते. आणि याच्यानंतरचं जे आहे, तुम्ही म्हणाल की आता एक घटक आहार याच्यातला राहिला आहार, आहाराचं कसं करणार व्यायामामुळे नुसतं? तर काय होत असतं, जेव्हा तुम्ही काय म्हणतो आपण की जर पाची पक्वान्न जरी तुम्ही खाल्ले पण जर त्याचं पचन चांगलं होत नसेल, तुम्हाला बद्धकोष्ठता असेल, गॅसेस होत असतील, ॲसिडिटीचा त्रास असेल, पोट गुब्ब होत असेल, सगळं त्रास होत असेल पोटाचा, तर त्याचं पचन चांगलं होणारच नाही. मग व्यायाम काय करतं, कसलाही आहार तुम्ही घ्या, तुम्ही पहा मजुरी करणारे किंवा मेहनत करणारे किंवा अतिशय कष्ट करणारे जे कामगार असतात, कष्टकरी, कामकरी, शेतकरी, या अशा वर्गातली जी माणसं असतात यांचा आहार काही खूप असा ठरवून किंवा खूप काही असा पौष्टिक ह्याच्यातला नसतो, ते जसं मिळेल तसं हे कर. परंतु काय होतं, जो आहारमध्ये गेलेला आहे पोटामध्ये त्याच्यातून चांगलं पचन होणं आणि त्यातला चांगल्या प्रकारचा रस शोषून घेणं हे त्यांच्या आतड्यांना जमतं, कारण त्यांचा नियमित कष्ट चालू असतं, व्यायाम चालू असतो. परंतु बैठं काम करणाऱ्या माणसाला काय होतं, त्याचा आहार किती जरी तुम्ही चांगला करायचा प्रयत्न केलात, अहो पोटामध्ये जर पचनच चांगलं नाही झालं, त्याचं शोषण चांगलं नाही होणार, शोषण नाही चांगलं झालं तर उपयोग काय त्याचा खाल्ल्याचा? म्हणजे कसं होतं की व्यायाम करणाऱ्या व्यक्तीमध्ये तुम्ही आहारामधला एखादा दुसरा घटक कमी पडू द्या किंवा इकडचा तिकडं, तिकडचा इकडं, थोडंसं आपण काय म्हणतो विधभर हातभर थोडं इकडे इकडे होऊ द्या, पण तुम्ही व्यायाम केला तर ते पण अंगी लागतं चांगलं, ते पण चांगल्या प्रकारे याचं मेटाबॉलिझम होऊन त्याचं तुमच्या अंगातलं रक्त चांगलं वाढायला, चांगले घटक शरीरातले वाढायला आणि वाईट घटक कमी व्हायला. व्यायाम हा काय करतो, Body detox करतो. सगळ्यात महत्त्वाचा व्यायामाचा जो एक फायदा असतो, आपण जे मगाशी पाहिलं, ह्या 4-5 मार्गानं विषारी घटक बाहेर काढून टाकतो व्यायाम. फक्त व्यायाम करणाऱ्या व्यक्तीनं पाणी मात्र पुरेसं पिलं पाहिजे, पाणी कमी नाही पडलं पाहिजे, म्हणजे शुष्कता शरीराची नाही झाली पाहिजे, डिहायड्रेशन नाही होऊ दिलं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची काळजी घेतली पाहिजे. म्हणून व्यायाम करणाऱ्या व्यक्तीची Body detox होत असते, माइंड पण डिटॉक्स होतो आणि हे टॉक्सिन सगळे निघून जातात, त्यामुळे चांगले परिणाम शरीरावर सगळे दिसायला लागतात. तसंच पुन्हा काय होतं की व्यायामामुळं त्या व्यक्तीची चरबी जी असते शरीरातली, वाईट चरबी असेल किंवा साठलेली चरबी जी असेल ती वितळायला लागते, म्हणजे कॅलरीज वापरायला लागतात. वापरल्या कॅलरीज की मग काय होतं, त्याचं वजन पण नियंत्रणामध्ये यायला लागतं. वजन नियंत्रणामध्ये येऊ लागलं तर मग काय होईल, त्याचं स्मार्टनेस चांगलं चांगलं वाढेल, त्याची पर्सनॅलिटी चांगल्या प्रकारे वाढेल, टवटवीतपणा, तकतकीतपणा चांगला त्याच्या चेहऱ्यावर, म्हणजे चांगल्या प्रकारे फ्रेशनेस जाणवेल, म्हणजे पर्सनॅलिटी पण चांगली होईल, स्मार्ट पण ती व्यक्ती दिसू लागते. तसंच आणखी एक अतिशय महत्त्वाचा फायदा व्यायाम करणाऱ्या व्यक्तीमध्ये होत असतो, तो म्हणजे जे आपण सांगितलं मगाशी की हार्मोन्सचं जे संतुलन होतं त्याच्यामुळं लैंगिक आयुष्य जे असतं किंवा त्याचा जो स्टॅमिना असतो, स्त्री असेल पुरुष असेल, त्यांचा हा लैंगिक सुखाच्या बाबतीमध्ये तो चांगल्या प्रकारे वाढतो. ती व्यक्ती ॲक्टिव्ह बनते. जर तुम्ही नियमित व्यायाम केला, व्यायाम करत नसाल तर तुम्हाला जाणवायला लागतं की जसजसं थोडं थोडं वय थोडं पुढं सरकत असेल तसं तसं तुम्हाला, आमच्याकडे बरेच जण येतात विचारायला की लैंगिक क्षमता कमी होत आहे, तर तुम्ही हे गोष्ट टाळू नका, व्यायाम करायची टाळू नका. तुम्ही किती वर्षाचे होत गेलात तरीसुद्धा तुमचा तो लैंगिक क्षमता चांगल्या प्रकारे टिकून राहू शकतो. हा पण त्याचा एक चांगला फायदा आहे. तसंच व्यायाम करणाऱ्या व्यक्तीला झोप चांगल्या प्रकारे येत असते. तुम्ही पहा, कष्ट दिवसभर ज्याला पडतं ना त्याला संध्याकाळी झोपेची गोळी खावी लागणार नाही किंवा असं म्हणावं लागणार नाही की मला झोपच येत नाही, त्याला आपोआप झोप येत असते. तसंच दिवसभर त्याचा उत्साह जो असतो तो पूर्ण अंगात संचारलेला असतो, कारण ऊर्जेची लेवल जी असते, ऊर्जा एनर्जी अंगातली, ती चांगल्या प्रकारे मेंटेन होते दिवसभर आणि तो माणूस सक्रिय राहतो, ॲक्टिव्ह राहतो चांगल्या प्रकारे. तसेच शरीराची जी फ्लेक्झिबिलिटी असते, म्हणजे लवचिकता जी असते शरीराची, आपण ज्याला फ्लेक्झिबिलिटी म्हणतो, ही लवचिकता चांगल्या प्रकारे राहते. शरीर चांगलं सुदृढ राहायला मदत होते, ती व्यक्ती चंचल बनते आणि ॲक्टिव्ह पण चांगल्या प्रकारे राहते. तसंच त्या व्यक्तीचं वय जरी वाढलं तरीसुद्धा वय कमी आहे अशा प्रकारे वाटतं, खूप दिवसापर्यंत ती तरुण आहे असं जाणवतं. आणि आणखी सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे तो म्हणजे व्यायाम करणाऱ्या व्यक्तीमध्ये जे जुनाट आजार असतात, जे आपल्या शरीरातून तयार होत असतात, दोषामुळे जे तयार होतात, विषारी घटक साठल्यामुळे तयार होत असतात, ते आजार म्हणजे डायबेटीस, साखरेची बिमारी असेल किंवा रक्तदाब, ब्लड प्रेशरची बिमारी असेल किंवा हार्ट अटॅकसारखी असेल किंवा कॅन्सरसारखी असेल, अर्धांगवायूसारखी असेल, या अशा ज्या बिमाऱ्या असतात, संधिवात असेल, सांधेदुखीसारखी असेल, या बिमाऱ्या जवळ फिरकत सुद्धा नाही. नियमित व्यायाम करा. तुम्ही पहा, 70 वर्षाचा, 80 वर्षाचं, 90 वर्षाचं सुद्धा एखादी व्यक्ती जर नियमित व्यायाम करत असेल तर त्याचं शरीर काटक असतं, जाड नसतं, स्थूल नसतं आणि ती व्यक्ती सतत तरा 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 इकडे तिकडे फिरत असते, घराघरा फिरून येत असते आणि चांगल्या प्रकारची ॲक्टिव्ह राहत असते. हा पण एक चांगला फायदा आहे की हा नियमित व्यायाम केल्यानंतर. म्हणून व्यायाम हा जो असा घटक आहे, आपण ज्याला अंगठ्याची उपमा दिली, तर तुमचे हे चार बोटांचं महत्त्व तेव्हाच टिकू शकतं की जेव्हा त्याला जोड या अंगठ्याची आहे आणि अंगठा म्हणजे व्यायामाची भूमिका आहे. हे व्यायाम जर तुम्ही करत राहिलात तर ह्या बाकी चारीलाही महत्त्व येऊ शकतं आणि ही जी मूठ बनते म्हणजे हे तुमचं आरोग्य आहे, हे तुम्ही निरोगी आहात, पण हे मूठ बनवायला अंगठा पाहिजे.
अंगठा नसेल तर नुसती मूठ नाही बनणार. म्हणून अंगठा पाहिजे. अंगठा म्हणजे व्यायाम आहे आणि हा एकच मार्ग चांगला आहे की तुम्ही बाकीच्या सगळ्या घटकाकडे थोडं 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 लक्ष तसं सहज चलत फिरत द्या, परंतु व्यायामाकडे लक्ष द्या. व्यायाम हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. एकच गोष्ट जर करायची असेल नियमितपणानं तर ती करा, म्हणजे तो म्हणजे व्यायाम. व्यायाम नियमितपणानं करा. तास, सव्वा तास, दीड तास चांगल्या प्रकारे व्यायाम, तुम्हाला धाप लागेल आणि थोडासा घाम येईल तुमच्या अंगातून, अशा प्रकारे व्यायाम करा. हे सगळे फायदे तुम्हाला मिळतील, कुठलीही बिमारी मागं लागणार नाही. तर हे सगळं नियमितपणानं करूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि drramjawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांश्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.